निलम गोऱ्हे आमच्या पक्षामध्ये पंचवीस तीस वर्ष कार्यरत होत्या. हे फार आवर्जून आणि अत्यंत जबाबदारीने आणि गांभीर्याने नोंदवले पाहिजे की नीलम गोऱ्हेंनी त्यांच्या कामाची सुरुवात करताना Federation of India S F I, त्यावेळेला उषाताई दराडे या सोबत होत्या. त्यानंतर त्यांनी भारिप बहुजन महासंघाकडे उडी मारली. बहुजन महासंघाने त्यांना एक ओळख दिली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गुरुदास कामत, प्रमोद चव्हाण, महाजनजी या निवडणुकीमध्ये भारिपकडून त्यांना उमेदवारी मिळाली. ती त्यांची पहिली ओळख होती. प्रकाश आंबेडकरांनी एवढा मोठा डायस दिल्यानंतर सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या मुळेच नीलम गोऱ्हेंना पहिली राजकीय चेहरा म्हणून ओळख मिळाली. परंतु इमानदारी हा शब्दच मुळात, प्रामाणिकपणा हा शब्दच मुळात त्यांच्या शब्दकोशामध्ये नाहीये. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांशीही त्यांनी बेईमानी केली. नंतरच्या काळात त्यांनी पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचं महिला धोरण होतं, त्यामुळे त्यांनी अनेक महिलांना संधी दिली, त्यात नीलम गोऱ्हे एक. परंतु त्याही संधीचं जाणीव न ठेवता, मी जसं म्हटलं की इमानदारी हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नाही, त्यांनी पवार साहेबांशीही आणि त्यांच्या पक्षाशीही बेईमानी केली, प्रकाश आंबेडकरांशी बेईमानी केली, नंतर त्यांनी पवार साहेबांशी बेईमानी केली. मग त्या आमच्याकडे आल्या. आमच्या पक्षातल्या कित्येक निष्ठावंत लोकांची संधी त्यांनी हिरावून घेतली. मातोश्रीवर सातत्याने पडीक राहून निष्ठावंत लोकांच्या बद्दलची मतं कलुषित करणे एवढेच प्रमुख काम त्यांनी चोखपणे बजावले. ज्या पक्षाने चार वेळा आमदारकी दिली, गोरेंनी शहरातला एक नगरसेवक सोडा, राहतात त्या भागात मॉडेल कॉलनीमध्ये साधी शिवसेनेची शाखा सुद्धा उभी केली नाही. त्या नीलम गोऱ्हे ज्यांनी पक्षाच्या संघटनेसाठी म्हणून कुठलंही काम केलं नाही, तर पक्ष संघटनेमध्ये लोकांचे प्रवेश कसे थांबवता येतील, कसं बाजूला ठेवता येईल, शिवसैनिकांशी कायम हिडीस फिडीस व्यवहार करणे. कडे दोन हजार सतराला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाच्या वेळेला शिवप्रवेश करण्याच्या संदर्भात विनंती केली होती, पण नीलम गोऱ्हेंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत प्रवेश होऊ दिला नाही. अक्षरशः नीलम गोऱ्हेंना न सांगता गुपचूप, म्हणजे पक्षप्रवेश होऊ नये होईपर्यंत कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली. आणि सचिन भाऊ आहिर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला. कारण यासाठी की नीलम गोऱ्हे कधीही कुणालाही पक्षात येऊ देत नाहीत, वाढू देत नाहीत. पक्ष द्यायचा, कुणाला निवडणूक द्यायची, जबाबदारी द्यायची, कुणाला पदं द्यायची, निलम गोऱ्हे बघायच्या. आता जर त्यांचं असं म्हणणं असेल की त्यांनी दोन मर्सिडीज दिल्या वगैरे त्याच्या सांगत आहेत, तर माझा साधा प्रश्न आहे, हडपसर भागामध्ये पीएमटी ने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाये करणाऱ्या नीलम गोऱ्हे यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी दोन मर्सिडीज कुठून आणल्या, ते का सांगावं लागेल त्यांनी आम्हाला. की जर त्यांना आम्ही आमदारकी दिली आणि पद देण्यासाठी जर मर्सिडीज असतील, नीलम गोऱ्हेंनी सुद्धा मर्सिडीज दिल्या असतील कदाचित, मग नीलम गोऱ्हेंनी मर्सिडीज कुठून आणल्या? कारण तिने ये जा करायच्या. नीलम गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची दोन अडीचशे कोटीची प्रॉपर्टी वाढली? नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही. मला अजिबात कुठल्याही इतर लोकांना याच्यात ओढायची इच्छा नाहीये, परंतु साहित्य संमेलनामध्ये साहित्यिकांना बोलावलं जातं इथपर्यंत ठीक आहे. साहित्य संमेलनामध्ये ज्या व्यक्तीला बोलावलं जातं त्याचं एखादं कविता संग्रह, एखादा वैचारिक संग्रंथ, एखादं काही कादंबरी, कथा, गेला बाजार चारोळी संग्रह तरी प्रकाशित असावा. नीलम गोऱ्हेंना कोणत्या निकषाने साहित्य मंडळाने आणलं होतं, साहित्य मंडळाची कोणती अगतिकता, अपरिहार्यता होती, हेही स्पष्ट झालं पाहिजे. मी समजू शकते, कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात.